नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं Sanvisakshivlog या चॅनलवर. तर मित्रांनो, आम्ही आज जाणार आहे केक बेकरीमध्ये, जिथे केक बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतात, जे काही वस्तू लागतात ते सगळं तिथे मिळते. तर त्या बेकरीमध्ये आम्ही आज जाणार आहोत. आणि माझ्या सानूची खूप इच्छा होती की मम्मा मला घरी केक बनवून दे. तसं तर मी घरीच केक बनवते, पण तिचा खूप हट्ट होता की मम्मा मला घरीच केक बनवून दे, मला खायचं आहे. तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे. केक बेकरीमध्ये जात असताना ती खूप खुश होती आणि तिची स्माईल बघा. त्यानंतर मित्रांनो, आम्हाला इथे सिग्नल लागलं, तर आम्ही सगळे इथं थांबून गेलो. थोड्या वेळाने सिग्नल सुरू झालं तर आम्ही पुढं वळलो आणि केक बेकरीकडे आलो. ही बघा मित्रांनो केक बेकरी. या बेकरीचं नाव आहे बेकर्स पॉइंट. त्यानंतर मित्रांनो, सगळं साहित्य आमचं घेऊन झालेलं आहे, जशी क्रीम, प्रीमिक्स वगैरे. तर आता आलो मित्रांनो आम्ही घरी. तर हे बघा, premix, cream, crush, vanilla essence वगैरे आम्ही आणलेला आहे. घरी येता येता माझी क्रीम थोडी मेल्ट झालेली होती, त्यामुळे पटकन मी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे, कारण माझ्याकडे बीटर नाही आहे, त्यामुळे मी मिक्सरमधूनच क्रीम काढलेली आहे. तर घरी आल्यानंतरच मित्रांनो मी केक बेक करायला ठेवला होता. माझा केक तयार होऊन गार झालेला होता. त्यानंतर मी केकला क्रीम वगैरे लावून पूर्ण त्याचा बेस वगैरे तयार करून घेतला. त्यानंतर मी त्याच्या डिझाईनला सुरुवात केली. आणि साईडला चोको चिप्स वगैरे लावले. अशा प्रकारे माझा थोडा केक तयार झाला होता. त्यानंतर माझ्याकडे थोडी चेरी होती, तर मी वरून त्याला चेरी वगैरे लावून घेतली आणि वरून पण मी थोडं वरच्या साईडला चोको चिप्स वगैरे लावून घेतले. त्यानंतर फायनल लुक हा केकचा तुम्ही बघू शकता. आणि माझा केक अशा प्रकारे तयार झाला. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रात्रभर मी त्याला सेट होण्यासाठी ठेवून दिला होता. सकाळी उठून सानूला मी केक खायला दिला आणि तिचं एक्सप्रेशन बघा. तर अशा प्रकारे मित्रांनो मी केक बनवलेला आहे. तर तुम्हाला हा केक कसा वाटला आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.